इस्लाम धर्मात बडी रातला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षभरात शबे मेराज, शबे बारात, शबे कद्र अशा तीन बडीरात येत असतात. इस्लामिक कालगणनेनुसार उर्दू शाबान महिन्याच्या 15 तारखेस शबे बारात साजरी केली जाते. तीनही बडीरातपैकी दुसरी बडीरात अर्थात शबे बारात गुरुवारी साजरी झाली. इबादत आणि पापांपासून मुक्तीची रात्र म्हणूनही शबे बारातची मान्यता आहे. याच दिवशी मनुष्याचा हिशोब केला जातो. मुस्लिम बांधवांसाठी ही रात्र एखाद्या पर्वापेक्षा कमी नाही. अशा पवित्र रात्रीस मुस्लिम बांधवांकडून रात्रभर इबादत केली जाते. गुरुवारी रात्रीही अशाच प्रकारे संपूर्ण रात्रभर मुस्लिम बांधवांकडून घरोघरी तसेच मशिदींमध्ये विशेष नमाजसह अन्य नमाज पठण केली. कुराणखाणी, नातेपाक मैफिली झाली. फतेहा पठण करत सर्वत्र सुख शांती नांदो, आलेल्या संकटांपासून मुक्ती मिळो, समाजात एकोपा नांदो अशी दुवा केली. बडी दरगाहसह शहराच्या विविध दर्गांमध्ये भाविकांनी, विशेषतः तरुणांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. ठिकठिकाणी धार्मिक वाज प्रवचन झाले. रात्रभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी इबादत केल्यानं सर्वत्र धार्मिक वातावरण झाल्याचं दिसून आलं. मुस्लिम बांधवांनी घरांवर तसेच दर्गा मशिदींवर आकर्षक रोषणाई केली होती. संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. मुस्लिम बांधवांनी त्यांच्या पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ कब्रस्तान येथे जाऊन कबरवर फूल तसेच चादर अर्पण केली. फतेहा पठण करण्यात आले. शबे बारात अर्थात बडीरातच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी असे 2 दिवस असलेले उपवासला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बहुतांशी मुस्लिम बांधवांकडून गुरुवार आणि शुक्रवार दोन्ही दिवस उपवास केले. प्रत्यक्ष भेटून तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांनी एकमेकांशी माफी मागत क्षमा याचना केली. शबे बारातपासून 15 दिवसांनंतर रमजान पर्वास सुरुवात होते. गुरुवारी शबे बारात साजरी झाल्यानं अवघ्या 15 दिवसांवर रमजान पर्व येऊन ठेपला आहे. मुस्लिम बांधवांना रमजानचे पर्वाचे वेध लागले आहेत. त्यानिमित्तानं विविध तयारीला वेग आलाय. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.